नमस्कार मित्रांनो, मी ओमकार, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, नवरात्रीचा आज दिवस आहे दुसरा आणि खूप लेट ब्लॉग स्टार्ट झाला आहे, म्हणजे पावणे बारा I think मला वाटते वाजले असतील. ब्लॉग लेट स्टार्ट होण्यामागचं कारण मित्रांनो फक्त एकच, काल तुम्ही बघितलात एक वाजला I think सगळा कार्यक्रम कंप्लीट झाला आणि सगळं कामं उरकेपर्यंत मंदिरात पावणे दोन वाजले आम्हाला यायला घरी. मग पावणे दोन वाजता मी आलो काल आलो, त्याच्यानंतर एडिटिंग करत होतो आजचा ब्लॉग. तुम्हाला हा ब्लॉग भेटला असेलच, आजचा ब्लॉग कालचा ब्लॉग एडिट करत होतो. तो एडिट करायला मला जवळपास तीन वाजले, तीन वाजले, त्याच्यामुळं उशिरा झोपलो आणि उशिरा उठलो आहे. आणि आता सगळं फ्रेश वगैरे झालो, नाश्ता केला आणि आता मंदिरात जातोय. मग दाखवतो आजचं सिच्युएशन कशी असेल काय असेल ते. काल तुम्ही बघितलं आहातच. हे बघा मित्रांनो, मंदिरात मी आता जस्ट पोहोचलो आहे आणि ऊन लय कडक लागतोय आज. हे बघा, हे बघा, हे मित्रांनो, मी आता मंदिरात पोहोचलोय जस्ट आणि आरतीची लाईन बघा, म्हणजे एवढी गर्दी नाही, कमी आहे गर्दी तशी. शनिवार रविवारी गर्दी होते बघा, एवढी गर्दी नाही, नॉर्मल आहे. तर जातोय आतमध्ये, इकडे सगळे बसले बघा, इकडे पण बसले सगळे. हे बघा. तर मित्रांनो, आता आतमध्ये जातो मंदिरात, तुम्हाला दाखवतो आतमधली सिच्युएशन कशी आहे ती. नॉर्मल एवढा काही विषय नाही. हे बघा, जस्ट मंदिरात पोहोचलो आतमध्ये आता. मित्रांनो, इकडे सगळा चहाचा कार्यक्रम चाललाय, म्हणजे चहा बनवतात पप्पा माझे. इकडे आतमध्ये किचन आहे, हे बघा. आणि सगळे बाहेर बसले, म्हणजे आमचीच पाळी आहे आज. रात्री दहा वाजता संपेल, रात्री दहा वाजता फागेवाडीची पाळी लागेल. बाकी इकडे कॉलेजची मुलं बघा, मुलं मुली फिरतात सगळे बघा इकडे. हे बघा, आणि गर्दी तुम्हाला दिसत असेल, गर्दी काही एवढी नाही आहे, कमी आहे गर्दी. या शनिवार रविवारी गर्दी जास्त होईल, म्हणजे दरवर्षी होते, यंदा जरा गर्दी कमी आहे. तुम्हाला दिसत असेल बाहेर व्यवस्थित सगळं. आणि आज रात्री भजन आहे आणि प्लस दांडिया पण आहेत, तर या टाईम भेटेल तुम्हाला. मित्रांनो इथं महाप्रसादाचा पण टाईम चालू, म्हणजे वेळ झाला आहे बघा. ते महाप्रसाद देतात सगळ्यांना, म्हणजे दर असतं मंगळवारी गुरुवारी. हे बघा महाप्रसादाचा आता वेळ झाला आहे, तर सगळ्यांना वाटतात खिचडी आज.
दोन दोन टाका हे.
बाकीची गर्दी कमी, आतमध्ये काही एवढी मेंबर नाहीत, कमीच आहेत मेंबर. हे बघा मित्रांनो आता वाजले अडीच. पप्पा घरी गेले होते म्हणून मी तिथे जरा होतो उभा, म्हणजे काम करत होतो, पाळी आहे ना आज आमची. पप्पा घरी गेले म्हणून मला व्हिडिओ शूट करताना आले. आता बाहेर आलो जरा फ्री होऊन, आता जातोय जरा बाहेर. बाकी गर्दी वाढत चालली आहे, गर्दी काय कमी होत नाही आहे, वाढतच चालली गर्दी. घे चल घे. मित्रांनो मी आता गोळा खातोय.
हे गोळा आणला ना चम्मच वाला किती ना
स्पॉन्सर सार्थक, सार्थक इकडे बघ, इकडे बघ.
दहा रुपयात ना
हां ऑनलाईन करायला लागतं, ऑनलाईन.
ऑनलाईन एवढा दादू तीन द्या मग चम्मच.
हां ठीक आहे.
मला मोडायची नाही इकडे.
तर मित्रांनो बघा मी गोळा घेतोय, सार्थकनी स्पॉन्सर केला नाही बघा. हे बघा.
आज स्पॉन्सर भावाकडनं आहे. रात्री हॅपीला पण येणार आहे तो आमच्यासोबत.
आई पूर्ण सोशल लाईफ एक्सपोज करून टाकू नको आमचं.
रात्री हॅपीला पण घेऊन जाणार आहे सार्थक, आणि हा इकडे करतो.
हे दहा करी जीपे.
मित्रांनो आता घरी गेलो होतो, जेवलो आणि इकडे आता वाडीत आलो. वाडीतला काम होता तो केला, आता रिटर्न मंदिरात जातोय. तर मित्रांनो गर्दी वाढली पडते बघा, तुम्हाला दिसत असेल, मगाशी कमी होती आता खूप झाले. हे बघा, हे बघा. आणि इकडे सगळी पोरं आहेत आपली वाडीतली. हे बघा इकडे परत या साईडला हे बघा. चार वाजता दुसरे आले होते, म्हणजे आमच्याच वाडीत आले होते. आम्ही सकाळपासून म्हणजे साडेआठ वाजल्यापासून आम्ही होतो साडेचारपर्यंत. मग ते आले, त्याच्यानंतर मग मी घरी आलो, घरी आलो जेवलो, आंघोळ वगैरे केली आणि आता निघतोय परत मंदिरात.
मग आज दहा वाजेपर्यंत पाळी आहे, शक्यतो आपण रात्री कबड्डी बघायला जाऊ शकतो. तर मित्र तुम्हाला दिसतं या गाड्यात सगळ्या म्हणजे मंदिरातच आले असते, आता गर्दी झाली असेल I think मला वाटते. मी तुम्हाला दाखवेन एक व्ह्यू जाऊन. हे बघा, इकडे पूर्ण मंदिरातच आले असतील, त्या साईडला पण तुम्हाला दिसत असेल, दिसतं काय माहिती नाही. हे बघा रिक्षा वगैरे लागल्या आहेत. हे बघा म्हणजे पहिला आतमध्ये दुपारपर्यंत गाड्या आतमध्ये जात होत्या, पण आता बाहेर सगळे शिफ्ट केले, म्हणजे कारण माणसाला चालायला जमत नाही आणि गर्दी खूप होते, म्हणून आता फक्त गाड्या बाहेर लावायच्या, आतमध्ये गाड्या नाही लावायच्या. मित्रांनो बॅरिकेड लावले ते तुम्हाला दिसत असेल, फक्त टू व्हीलर आतमध्ये जात आहेत, बाकी फोर व्हीलर वगैरे नाही जात आहे. नाही बघा आता जातोय मंदिरात, म्हणजे आरती पण थोड्या वेळात स्टार्ट होईल, ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा मंदिर कसं वाटतं. मित्रांनो ओटींसाठी तर लाईन नाही आहे, म्हणजे संपलेत बहुतेक सगळेजण, ओट्या भरून झाल्या, आता संध्याकाळी येतील. आरती झाल्यानंतर आरती आहे तोपर्यंत गर्दी होईल, नंतर मग कमी होईल. मंदिर बघा. तर मित्रांनो बघा मी आता आतमध्ये जातो मंदिरात, थोड्या वेळात आरती स्टार्ट होईल. नाही बघा सगळी तयारी झाली आरतीची. हो मित्रांनो मी आता जस्ट मंदिरात पोहोचलोय, थोड्या वेळात आरती स्टार्ट करतील, मी ते तुम्हाला दाखवेनच.
तर आम्हाला पण
सगळी तयारी झाली आहे, डिपार्टमेंटमध्ये कॅमेरा लावला आहे, म्हणजे लाईव्ह तुम्हाला बघायला भेटेल आपल्या चॅनलवरती काळकी देवीच्या. तर मित्रांनो आता वाजलेत आठ, म्हणजे आता घरी जातो, जेवतो आणि मग रिटर्न मंदिरात येतो. आज काय कार्यक्रम नाही, आज फक्त दांडी आहे, दांडी असेल तर मी ते तुम्हाला दाखवेन त्या ब्लॉगमध्ये. तर घरी जातो, जेवतो आणि रिटर्न मंदिरात येतो. मित्रांनो आता आरती झाली, आता हरिपाठ चालू झाला. हे बघा तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित, हा आपला वारकरी संप्रदाय खेड, सगळे मंडळी आहेत इथे, ज्यांना जमले ते आलेत. हे बघा. तर मित्रांनो दादा आता जिरा सोडा स्पॉन्सर आहे. हे बघा आत्ता जस्ट, हा बघा दादा.
काहीच खूप तिळकट लागला.
मित्रांनो बघितलात तर मगाशी बाहेर होतो, जिरा सोडा पियाले आणि आता रिटर्न आलो मंदिरात. गर्दी कमी झाली आणि गरब्याला सुरुवात झाली. ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा, सोबत लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Is in Havana, Havana, ooh, na, na.